नमस्कार. आज सव्वीस जुलै दोन हजार चोवीस सायंकाळचे पाच वाजले आणि आपण आहोत नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बैल बाजार मार्केटला. दररोजच्या प्रमाणे जाणून घेण्यासाठी भाजीपाल्याची आवक आणि बाजारभाव. आवक दररोजच्या प्रमाणे असली तरी थोडा मालाला उठाव वाढलेला आहे आणि एकदम गिराईक
चढावडीवर गिरेक.
चढवले गिराईक आहे. तर आपल्यासोबत आहे सय्यद पिंपरीकर, बाळूभाऊ आणि वसीम भाऊ.
वसीम भाऊ.
तर काय आणलं होतं आणि काय बाजार होते?
कोबी आणली होती अडीचशे रुपये कोबी दिली.
हा.
आंबाटा दिला साडेआठशे.
ओके.
काकडी अडीचशे.
काकडीलाच थोडा उठाव कमी या पावसामुळे. हा ना.
त्याच्यानंतर दुधी दिला अडीचशे रुपये.
हा, पण कालच्या पेक्षा आज थोडा मला उठाव वाढलेला.
हा.
ओके.
पैसे साडेपाचशे दे आणि आळूची पानं द्यायला त्यांना बारा बारा बंडल आहे ऐंशी रुपये.
हा, चला, हेच महत्वाचं होतं की ते तेच भाव का होईना पण मला लवकर विकून गेला पाहिजे, हे महत्वाचं आहे. ठीक आहे. वसीम भाऊ, काय होतं
काय नाही सगळं
माल? काय होता?
माल होता ना, दुधी होते, गिलक होतं. गिलक काढलं साडेपाचशे सहाशे, दुधी काढली अडीचशे रुपये, बलराम मिरची काढली दोनशे सव्वा दोनशे.
ये बलराम मिरची. तर ठीक आहे मित्रांनो, बाजार भावात सुधारणा नाही म्हटलं तरी उठाव वाढलेला आहे आणि उठाव वाढला, लवकर माल विकून गेला म्हणजे शेतकरी समाधानी असतो. तर बघूया बाकीच्याही मार्केटचा आढावा. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. टोमॅटो शेतकऱ्यांसाठी एक सेवा सुरू केलेली आहे, ज्यामध्ये दररोजचे तुमच्या लोकेशननुसार भा हवामानाचे अपडेट, दिल्ली प नाशिकच्या सर्व मार्केट आणि दिल्लीपर्यंतच्या सर्व मार्केटचे बाजारभावाचे अपडेट आणि दररोजच्या विविध शेतकरी तज्ज्ञांचे सल्ला अशी जी सुविधा आहे, त्यामध्ये जर स ज्याचा ज्यांना लाभ घ्यायचा आहे त्यांनी खाली दिलेल्या कमेंटमध्ये, पहिल्या कमेंटमध्ये असलेल्या व्हॉट्सअप लिंकला जॉईंट व्हायचं आहे. धन्यवाद. हो, काय भाव काढला पालक?
पालक काय आठ रुपये दहा रुपये.
Okay okay. आणि कोथिंबीर?
कोथिंबीर पंचवीस रुपये काय.
पंचवीस काढली का? ओके.
गाडी घेऊन.
हा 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 काय काय होतं?
हो. काय म्हणताय? कोथिंबीर
काय भाव विकली?
वीस रुपये.
ओके, बरं आहे ना आज नाही पेक्षा?
नाही पेक्षा बरं आहे आज.
हा, नाही पेक्षा बरं आहे.
काल लय डू होता.
हा,
पाण्याची बॉटल वीस रुपयाला आणि भोपळा वीस रुपयाला. काय उपयोग आहे त्या भोपळ्याला? किती पावडर लागते?
काल आहे ना.
समाधानीच नाही हो तुम्ही, दररोज रडत आहे.
नाही नाही, समाधानी आहे आम्ही.
कायम रडत नाही. ये ये
आणि पाण्या पाण्याची बॉटलवाले ते दररोज नाही भेटते.
काल त्यांनी ते तोडले, त्यांनीच टाकले, मी टाकले की नाही. मी आलो गाडी घेऊन बरं का.
हो, काय भाव विकली हो माऊली मेथी?
पंधरा.
पंधरा.
झाली पन्नास रुपये. पटापट पटापट. काय विकली हो महाराज कोबी?
कोबी अडीचशे रुपये.
ओके. दुधी?
दुधी अडीचशे रुपये.
दुधी अडीचशे रुपये. सगळ्याचेच भाव वाढले मग काय.
मला काय घ्यावं?
हो, काय भाव चाललाय पालक? पाच रुपये. गिलको?
गिलकी काय दिलं रे?
तिन्ही चुलते बाप येडे त्याच्यावर.
त्या बाकीच्यांना पोरं नाही का?
तुमचा काय भाव आहे पालक? काय कोण दहा म्हणतंय, कोण सात आठ म्हणतंय. आणि आळू? हा.
अहो, सात आठ किलो नाही, अकरा किलो जाळी भरल ती, वजन आहे त्याला.
काय भाव विकला वा- घेतला वा? काय भाव झाला वाला तर?
साडेपाचशे म्हणताय. बोला डॉक्टर साहेब.
मिरची काय भाव मिरची?
मिरची सांगितली सहाशे रुपये, गिरायक काय अजून चाललंय.
Okay okay.
साडेपाचशे लावायचं, मला पाचशे ना कधी.
शंभर पानं का? नाही, आलाय आलाय मग. हा ना माऊली, काय संपवली का आपला?
संपवली संपवली, बदलाय बदलाय.
शेवटचा दिवस आहे का? Okay okay. हा, संपली. हो, काय भाऊ डांगर?
दहा रुपये किलो.
दहाला किलो.
किती काय?
घ्यायचे नाही ना. बीडवाले का? मोकार गर्दी ना. काय भाव विकली हो मिरची मावले? चारशे. कोणती? हा, ज्वाला. ज्वाला. कोणतं गाव? खडकजांब, चांदवड तालुका. काय भाव विकलो गेल का? असे सांगत आहे बुवा. सॉरी सॉरी. नमस्कार. काय टमाटे आणले का?
कोबी कोबी.
कोबी तेजीचाच माल आहे. टमाटे काय विकले हो?
आठशे, सातशे, साडेसातशे.
ओके. हो, काय भाव बंगाळे? अडीचशे. Okay okay. काय भाव विकली हो शिमला हे पिकेटवर?
चालू आहे अडीचशे तीनशे.
आता हिला बुलेट म्हणताय, पहिले पिकेटवर म्हणायचे.
Bullet bullet bullet.
कुठली आहे मिरची?
Deshwandi Sinnar.
हा,
Deshwandi Sinnar.
Deshpande करे. काय ना?
Ghuge Patil.
Ghuge Patil आहे. ओके. का ना बोलेरो मध्ये येते पिके मिरची विचार. आज काय काढली हो माऊली? नमस्कार नमस्कार.
दोन साठ रुपये.
ओके. सुधारते बरं का सगळ्या मालाची मार्केट.
चला फ्लावर एक सत्तर रुपये संगमनेरची गाडी. काय तुमचं आडनाव?
धात्रक.
युट्यूबला आहे माझ्याकडे तुम्ही.
हा.
घेऊ नका आम्हाला काम.
नाही नाही चालेल, दुनियाला माहिती आहे ना.
माल तसा नाही.
दोडका काय विकला?
माल तसा नाही.
ओके, कुठले?
संगमनेर.
ठीक आहे, ओके.
आमच्यापासून सुरुवात शेठ खाली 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 फक्त बाळा कालेकरच्या चार जाळ्या राहिल्या दादा, खेळ खतम.
हा गाडी खाली.
या सुद्धा विकले भाऊ, सगळे विकले.
हा ना, काय भाव
आज साडेपाचशे रुपये, पाचशे रुपये, सहाशे रुपये लाल वांग एक नंबर.
वांगा आज लिलावातच सुधरेले. हा लिलावातच सुधरे.
मला आपला क्वालिटी राहतो ना ताजा फ्रेश दादा.
ओके
मग नमस्कार.
दोनशे रुपये, तीनशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये.
नमस्ते. आज काय काढेल पंचगंगा?
आज पंचगंगा आहे पाचशे, सहाशे.
लिलावात सुधरेले बरं का,
दिला काय भाव झाले?
सहाशेपर्यंत.
सहाशे पर्यंत.
हा
मग आम्ही आठशे रुपये काढाय पाहिजे.
खरंच लिलावात सुधरेल आज.
बर बर.
ओके चला. वाल पाहतो, वाल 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 वाल. हो महाराज, काय भाव विकला वाल? सहाशे. भरतीचे पैसे संगमनेरचे फक्त. संगमनेर करायचे भरतीचे पैसे फक्त.
चला, कोण कोण राहिले? आले का सगळे? शंभर पाटी बोला बरं पटापट.
टिमका नाही पाणी का, टिमका नाही म्हणा ना. माहिती संपली ना, काल शेवट होती.
भाऊ गाडी कोणाची पुढे घ्या रे. पंचावन्न रुपये, साठ, पासष्ट, सत्तर रुपये बोला ना. पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, नव्वद, पंच्याण्णव, शंभर रुपये बोला. एकशे पाच रुपये, एकशे दहा रुपये, ठीक आहे. एकशे पंधरा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे पंचवीस, तीस रुपये, एकशे पस्तीस, चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस, दोनशे पंचवीस रुपये, दोनशे पंचवीस, दोनशे पंचवीस रुपये, दोनशे तीस, दोनशे तीस रुपये. चला या इकडं.
कोणती व्हरायटी हो महाराज? होय जुना ना, कोणती व्हरायटी?
पंधरा बावीस.
पंधरा बावीस. गाव?
गाव संगमनेर.
गाव संगमनेर आहे का?
संगमनेर, राहुरी राहुरी.
पाटील साहेब नमस्कार.
पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे तीस, पस्तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, एकशे पस्तीस, एकशे पस्तीस, चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये. सोड पटापट. एकशे चाळीस रुपये. वजन सोड ना पूर्ण व्यवस्थित. एकशे चाळीस रुपये.
एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस, एकशे चाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे पन्नास, पंचावन्न, एकशे पंचावन्न, एकशे पंचावन्न, साठ रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ, एकशे साठ रुपये, एकशे साठ.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज सव्वीस जुलै दोन हजार चोवीस सायंकाळचे पाच वाजलेत. आपण आहोत नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आर टी ओ टमाटे मार्केटला. जाणून घेण्यासाठी टमाट्याची आवक आणि बाजारभाव.
सगळ्यात हायेस्ट, सगळ्यात हायेस्ट.
आणि आपण आहोत हा काय भाव
सातशे रुपये सगळ्यात हायेस्ट बाजार घेतला आपण यांच्या. सातशे रुपये.
सातशे एक रुपया.
म्हणजे बाजार कालच्या पेक्षा रिवर्स आहे का?
नाही नाही, कालच्या पेक्षा बरी आहे.
काल आठशे होते आहे. काय भाव दिली बाबा?
सातशे आणि एक रुपये.
कोणती व्हरायटी आहे?
तीस तीस.
कोणत्या गावची?
खंबाळ, सिन्नर.
सिन्नर करे काय चिडचिड तुला कळवण वाले आणि करीत होते ते.
हा, मग तसंच करावं लागेल ना इथं.
हा ना, तर ठीक आहे मित्रांनो, बघूया बाकी मार्केटचा आढावा. सचिन भाऊ, काय परिस्थिती नेमकी?
परिस्थिती काय नाही, माल भरपूर आहे पण शेतकरी सोडायला तयार नाही.
तुम्ही स्वस्त मागत असेल कस काय
स्वस्त नाही ना, गाडी मीच घेतली नाही.
सातशे घेतली?
मग सातशे एक रुपये.
बरं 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 म्हणजे हायेस्ट बाजार आहे का वाढू शकते?
सगळ्यात हायेस्ट बाजार झाली. हे तर सहाशे साडेपाचशे.
ओके ठीक आहे, चला ठीक आहे मित्रांनो.
नाही तुमचं घ्या ना, हवा यांचं घ्या. हवा हा हवा यांनी घेतली.
तर ठीक आहे मित्रांनो, बघूया बाकीचा मार्केटचा आढावा घेऊ. कालच्या व्हिडिओ सांगितल्याप्रमाणे आपण टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक सेवा उपलब्ध करून देत आहोत, ज्यामध्ये रोजचे हवामानाचे अपडेट तुमच्या लोकेशननुसार दररोजचे सर्व देशातील मेन मेन मार्केटचे बाजारभाव आणि कृषी तज्ज्ञांचं मार्गदर्शन अशी सेवा ज्यांना लाभ घ्यायचा आहे त्यांनी कमेंटमध्ये पहिल्या कम कमेंटला मध्ये असलेल्या लिंकला क्लिक करून जॉईन व्हायचं आहे. धन्यवाद.
पंधरा तीस एक बार दोन हात पंधरा तीस पंधरा तीस पंधरा तीस पंधरा तीस पंधरा तीस कैलास पुढचं बोला. चलो सोळा हजार ग्यारह बारह सौ बारह सौ रुपया बारह सौ बारह सौ पाच बारह सौ पाच एक बार बारह तेरह सौ तेरह सौ रुपया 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 तेरह सौ तेरह सौ पाच तेरह दहा चाळीस पन्नास तेरह पन्नास तेरह पन्नास तेरह पन्नास तेरह पन्नास तेरह पन्नास पंचावन्न तेरह पचास साठ चौदा सौ चौदा सौ पाच चौदा पाच दहा चाळीस चौदा पन्नास चौदा पंचावन्न साठ ऐंशी चौदा ऐंशी नव्वद चौदा नव्वद पंधरा सौ पंधरा सौ पाच पंधरा पाच पंधरा पाच तीन चला बोला पाच रुपये पच्चीस सौ पाच रुपये पच्चीस सौ पाच दहा साडे पच्चीस सौ साडे पच्चीस रुपये साडे पच्चीस सौ पंचावन्न पच्चीस सौ पंचावन्न रुपये पंचवीस बोला.
पाच. एक मिनिट थांबव. शेतकरी कोण याचं? पंचावन्न करा. पाच. पन्नास. हा. पाच.
चला पाचशे छे सातशे आठशे नौ सौ नौ सौ रुपया नौ सौ पाच दहा पंधरा साडे नौ सौ हजार हजार ग्यारह सौ ग्यारह सौ बारह सौ साडे बारह सौ रुपये साडे बारह सौ साडे बारह सौ पंचावन्न एक बार बारह पचास साठ तेरह सौ तेरह सौ पाच दहा पंधरा साडे तेरह सौ साडे तेरह पंचावन्न साठ चौदा सौ चौदा सौ पाच दहा पंधरा सौ पंधरा सौ पाच रुपये सोळाशे सोळाशे रुपये सोळाशे पाच रुपये सोळाशे पाच सोळा पाच दहा सतरा सौ सतरा सौ पाच रुपये सतरा पाच दहा अठरा सौ अठरा सौ पाच रुपये अठरा पाच दहा साडे अठरा सौ साडे अठरा पंचावन्न एक अठरा पंचावन्न एकोणावीसशे एकोणावीसशे पाच दहा पंधरा दो हजार रुपया दो हजार पाच रुपये दो हजार दहा चाळीस दो हजार पन्नास पचास साठ ऐंशी दो हजार ऐंशी नव्वद एक दो हजार नव्वद तीन.
बोला किती?
चला बोला, चला बोला, चला बोला, चला. हजार पाच दहा पंधरा चाळीस बाराशे बाराशे पाच दहा तेराशे पाच दहा चौदाशे चौदा एक पंधरा सोळाशे रुपये सोळाशे पाच रुपये सतराशे रुपये सतरा साडे सतराशे रुपये साडे सतरा पंचावन्न सतरा पंचावन्न सतरा पंचावन्न सतरा पंचावन्न सतरा पंचावन्न साठ सतरा साठ पासष्ट सतरा सत्तर सतरा पंच्याहत्तर ऐंशी सतरा ऐंशी अठराशे अठराशे पाच अठराशे पाच रुपये अठराशे पाच दहा रुपये अठराशे दहा पंधरा अठराशे वीस अठराशे वीस पंचवीस अठराशे तीस अठराशे तीस पस्तीस अठराशे पस्तीस चाळीस अठराशे चाळीस अठरा चाळीस अठरा चाळीस अठरा पन्नास अठरा पंच अठरा पंचावन्न अठरा पंचावन्न अठरा पंचावन्न अठरा पंचावन्न अठरा पंचावन्न.